तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी मौजे किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा येथे 34 वर्षाची परंपरा असलेलं भैरवनाथ केसरी नावाचं जुनं जाणतं आणि मानाचं पारंपरिक ओपनचं मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं प्रमुख आकर्षण म्हणजे प्रथम पारितोषिक हे तब्बल 1,51,000 असून या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर हा देखील पळण्यासाठी येणार आहे. मंडळी, या 14 तारखेच्या ओपनच्या मैदानासाठी बकासूरचं नियोजन फिक्स झालं असून या मैदानासाठी फिक्स पायऱ्या नक्की कोण असणार आहे याचीच अपडेट या व्हिडिओ मार्फत आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर मंडळी, आपल्या लाडक्या बकासूरला सध्या सलग 4 मैदानात पराभवाचा सामना करावा लागला, परंतु या किकली मैदानात बकासूर सोबत एक टॉपचाच नंदी पळणार आहे आणि तो नंदी म्हणजेच राजेंद्र विठ्ठल गाडवे, वाई बोपर्डी, भरत चव्हाण कुमटे यांचा दोन्ही खांदी पब्लिक किंग हिंद केसरी लाडू. होय मंडळी, लाडू आणि द्वादशम हिंद केसरी बकासूर हे दोघं आपल्याला या पारंपरिक आणि मानाच्या किकली मैदानात 100% एकत्र पळताना दिसणार आहेत. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन अपडेट सोबत. तुर्तास धन्यवाद.